महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर शाहूवाडी तालुक्यातील चार जिल्हा परिषद व आठ पंचायत समिती मतदारसंघांमध्ये राजकीय हालचालींना वेग आलाय. वातावरण तापू लागलंय. शिवसेना उबाठा गटानं शाहूवाडी तालुक्यातील सरूड जिल्हा परिषद मतदारसंघासाठी उमेदवारी निश्चितीच्या दृष्टीनं माजी आमदार सत्यजित पाटील, जिल्हा बँकेचे संचालक रणवीर सिंह गायकवाड तसेच शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई भारत पाटील यांची प्रमुख उपस्थिती बैठक आयोजित केली होती. यावेळी सरूड मतदारसंघातील कार्यकर्ते व मतदारांसोबत सखोल चर्चा करण्यात आली. सरूड जिल्हा परिषद मतदारसंघासाठी भेडस गावचे माजी सरपंच अमर पाटील यांच्या नावाला सर्वानुमते संमती देण्यात आली. पक्षाचा अधिकृत आदेश मिळाल्यानंतर उमेदवारी जाहीर करण्यात येईल असं गट प्रमुखांनी सांगितलं. त्यामुळे सरूड जिल्हा परिषद मतदारसंघातून अमर पाटील यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे. दरम्यान भेडसगाव पंचायत समिती मतदारसंघासाठी माजी पंचायत समिती सभापती दिलीप पाटील यांच्या पत्नी माधुरी दिलीप पाटील यांचं नाव निश्चित करण्यात आलं. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी उमेदवार निश्चितीच्या हालचालींमुळे शाहूवाडी तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापू लागलं. या बैठकीत शिवसेना जिल्हा प्रमुख नामदेव गिरी, माजी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील यांच्यासह सरूड व भेडसगाव मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम माझ्यावर विश्वास टाकून आदरणीय बाबासाहेब पाटील दादा, आदरणीय आमचे नेते सत्यजित पाटील आबा, आमचे नेते मानसिंगराव गायकवाड दादा, रणवीर सरकार या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून मला एवढी मोठी संधी दिली, त्याबद्दल मी त्या सर्वांचं, माझ्या कुटुंबियांचं आणि आमच्या सरूड जिल्हा परिषद मतदारसंघातील आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक, मानसिंगदादा गटाचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व गटाचे सर्व सदस्य यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर ही मला जी संधी मिळाली ही माझी वैयक्तिक संधी नसून सर्वसामान्य लोकांसाठी जनसेवा करायची ही मला संधी मिळाली असं समजतो आणि निश्चितपणे मी या संधीचं सोनं करेन आणि मला जी जबाबदारी टाकली या जबाबदारीची जाणीव ठेवून मी मतदारसंघातील आपल्या लोकांचे जे काही प्रश्न आहेत, जे काही समस्या आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि मतदारसंघातला विकास करण्यासाठी मी प्रामाणिकपणे निष्ठेने एक निष्ठेने काम करत राहील. मतदारसंघातील जे काही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्यांची जी कामं असतील, मग ते आरोग्यविषयक असो, मग त्या स्वच्छतेचे असो, रस्ते असतील, गटर असतील, या सर्व गोष्टी मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रामाणिकपणे पार पाडण्याच्या ठिकाणी प्रयत्न करेन.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.